हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट होणारा ब्रेड स्नॅक्स बनवलेला आहे. अगदी पाच मिनिटामध्ये हा तयार होतो. मुलांच्या टिफिनमध्ये ब्रेकफास्टला, इव्हिनिंग स्नॅक्स म्हणा किंवा पार्टीसाठी स्नॅक्स म्हणा, तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि हा किती क्रिस्पी आणि क्रंची झालेला आहे हे सुद्धा मी तुम्हाला तर हे पहा, हा किती क्रिस्पी असा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तुम्हाला आवाज येत असेल तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आज आपण अगदी झटपट होणारा नाश्ता बनवणार आहोत. तर आपण आज ब्रेड बाईट्स बनवणार आहोत. तर यासाठी इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर यामध्ये आता मसाले घालून घेऊया. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, कोथिंबीर घालूया. रेडी आहे. ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि यावर आपण ही भाजी स्प्रेड करून घेऊया. आता आपण हे अशा प्रकारे कट करून घेऊया. इथे तुम अशा प्रकारे हे कट करून घेतलेले आहेत. इथे मी स्लरी बनवून घेतलेली आहे आणि ब्रेड क्रम्स आहे, यामध्ये हा डीप करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे. तर हे पहा, अशा प्रकारे हे तयार झालेले आहेत. आता आपण फ्राय करून घेऊ. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे टाकून घेऊया. अगदी छान क्रिस्पी असे हे बाईट्स तयार झालेले आहेत. तर हे पहा, किती क्रंची, कुरकुरीत आणि क्रिस्पी असे हे बाईट्स तयार झालेले आहेत.